शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळलेला आहे मागच्या वर्षी दोन हजार कोणी उद्घाटन लोकार्पण केलं होतं या महाराष्ट्रामध्ये चाळीस ते पन्नास हजार कोटीचा भ्रष्टाचार झालेला मी स्वतः तिथं उघड केलेला आहे अँब्युलन्स घोटाळा घ्या एम एस आर टी सी घ्या एम एस आय डी सी घ्या त्याच्याबरोबर इतर समाज कल्याण घ्या मग आपल्या आदिवासी विभाग घ्या याच्यामध्ये चाळीस ते पन्नास हजार कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे आता यांची लायकी बघा या महाविकास महा युतीच्या नेत्यांची की यांनी पैसा कुठं खाल्ला तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनवलं त्यांचा जो पुतळा बनवला समोर आपण सगळेजण नतमस्तक होतो देश त्यांच्या नतमस्तक होतो अशा एका महान व्यक्तीच्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी मरिदा खाल्लेला आहे म्हणजे या लेवलला हे केलेले आहेत महायुतीचे लोक म्हणजे यांना कुठं काय करायचं हे सुद्धा कळत एस। नाही मरिदा कुठं खायचा हे तिथं कळत नाही एस। एका वर्षात ते एका वर्षाच्या आतच जर ला, अशा पद्धतीने त्या पुतळ्याचा अवमान होत असेल तर मग या महायुतीच्या नेत्यांचं करायचं काय मग याच्यामध्ये खोला गेलंच पाहिजे आणि मग या लायकीचे हे लोक असतील ते येणाऱ्या विधानसभेला अशा लायकीला लोक बाजूला ठेवून त्यांच्या विचाराचं सरकार या महाराष्ट्रामध्ये लोक असतील असा विश्वास मला